प्रेताला अग्नी देऊन स्मशानातून घरी परतल्यावर अंघोळ का करायची? जाणून घ्या ही पाच कारणं. स्मशानात अंत्यसंस्कार करून आल्यानंतर घरातील थोरा मोठ्यांकडून अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. पण यामागचं कारण तुम्हाला माहिती आहे का? यामागील खरं कारण ऐकून तुम्हाला नक्कीच धक्का बसेल. नमस्कार मित्रांनो, सनातन धर्मात अंत्यसंस्काराबाबत एक मान्यता आहे. मृतदेहाला मुखाग्नी दिल्यानंतर अंघोळ करण्यास सांगितलं जातं. तुम्ही कधी विचार केलाय का असं का सांगितलं जात असेल? पुराणांमधील यामागील कारणं सांगितले गेले आहे. स्मशानात नकारात्मक शक्ती असतात, ज्याचा परिणाम मनावर होऊ शकतो. याच कारणामुळे स्मशानातून आल्यानंतर अंघोळ करण्याचा सल्ला दिला जातो. यामागे एक वैज्ञानिक कारणही सांगितलं जातं. तज्ज्ञांच्या मतानुसार अंत्यसंस्कारावेळी मृतदेहाच्या आसपास राहिल्यामुळे अनेक विषाणू पसरतात, तसेच त्यामुळे अनेक आजार पसरण्याचा धोका वाढतो. अशातच अंत्यसंस्कार करताना आजार पसरण्याचा धोका असतो. त्यामुळे अंत्यसंस्काराहून आल्यानंतर अंघोळ करावीच असं सांगितलं जातं. अंत्यसंस्काराहून आल्यानंतर अंघोळ केल्यामुळे संसर्गाचा धोका कमी होतो आणि मृतदेहाच्या संपर्कात आल्यानं होणाऱ्या गंभीर आजारांपासून बचाव होतो. ज्यावेळी एखाद्या व्यक्तीचा मृत्यू होतो त्यावेळी त्याच्या शरीरात अनेक बदल होतात. शारीरिक बॅक्टेरियांशी लढण्याची क्षमता गमावत अशातच मृतदेहाच्या संपर्कात आल्यानं आजारी पडण्याचा धोका वाढतो, ज्यामुळे लोक स्मशानातून आल्यानंतर आंघोळ करतात. एकंदरीतच पाहिलं तर ही परंपरा शरीराची स्वच्छता आणि बचाव या उद्देशाने पाळली जाते. दरम्यान स्मशानभूमीतून परत आल्यानंतर आणि आंघोळ केल्यावर प्रत्यक्षात तुम्ही आजारी पडत नाही हे कुठेही सिद्ध झालेलं नाही. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल आणि तुम्ही जर या प्रकारे जर काही गोष्टी करत नसाल तर नक्कीच करत जा. आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंटद्वारे नक्की विचारा. आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.